नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इंचमध्ये माप असेल तर square feet कसे काढायचे. मित्रांनो, समजा अशा प्रकारे भिंत असेल, बांधकाममध्ये भिंत असेल किंवा प्लास्टर केलेले भिंत असेल किंवा स्लॅब असेल आणि या भिंतीचं माप जर इंचमध्ये असेल तर square feet कसे काढायचे. आता या भिंतीची लांबी किती आहे मित्रांनो? या भिंतीची लांबी 10 फूट 4 इंच आहे, म्हणजे फुटाच्या नंतर ना इंच आहे. आणि उंची किती आहे? उंची 10 फूट 8 इंच आहे. तर या भिंतीचं जर अशा प्रकारे माप असेल तर square feet कसे काढायचे? बरीचशी लोक एक चुकीच्या पद्धतीने square feet काढत आहे. आता चुकीची पद्धत कोणती आहे ती तुम्हाला सुरुवातीला सांगतो आणि बरोबर पद्धत कोणती आहे ती तुम्हाला नंतर सांगतो. आता मित्रांनो, बरीचशी लोक एक चुकीच्या पद्धतीने square feet काढत आहे. आता square feet काढण्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागते. सूत्र आहे लांबी गुणिले उंची. आता काही लोक काय करतात, या अशा प्रकारे जर माप असेल तर आता लांबी किती आहे, 10 फूट 4 इंच आहे, तर काय करतात 10.4 टाकतात, पुन्हा गुणिले उंची किती आहे 10 फूट 8 इंच आहे, तर काय करतात 10.8 टाकतात आणि या दोन्हीचा गुणाकार करतात. या दोन्हीचा गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे, 112 उत्तर येणार आहे. म्हणजे मित्रांनो, या भिंतीचं या मापानुसार 112 square feet उत्तर येणार आहे का? असं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर मित्रांनो हे चुकीचं आहे. असं जर तुम्ही केलं तर बरोबर square feet येत नाही मित्रांनो. पण बरीचशी लोक अशा प्रकारे square feet काढत आहे. आता बरोबर कोणती पद्धत आहे ते तुम्हाला सांगतो. आता आपल्याला सुरुवातीला square feet काढण्यासाठी जे इंच आहे, 4 इंच आहे, 4 इंचाचं रूपांतर आपल्याला फुटामध्ये करावे लागणार आहे. आता 4 इंचाचं रूपांतर फुटामध्ये कसं करायचं, 4 इंचला तुम्हाला 12 भाग लावावे लागणार आहे. आता 12 भाग कशामुळे लावायचा, 12 इंचचा एक फूट असतो, त्यामुळे आपल्याला इंचला 12 इंचचं जे माप असेल त्याला 12 भाग लावला तर तुम्हाला फुटामध्ये उत्तर मिळणार आहे. समजलं मित्रांनो? आता जर 12 4ला भाग लावला तर उत्तर किती येणार आहे, 0.33. म्हणजे मित्रांनो 4 इंचचं रूपांतर फुटामध्ये झालं, उत्तर किती आलं 0.33. समजले? आता उंचीमधील जे 8 इंच आहे त्या 8 इंचला सुद्धा 12 भाग लावा. 8 इंचला 12 भाग लावला तर उत्तर किती येणार आहे 0.66. म्हणजे हे सुद्धा उत्तर मित्रांनो फुटामध्ये आले. आता square feet कसे काढायचे मित्रांनो, तुमचं माप किती जरी असेल, इथे 4च्या जागेवर 5 इंच असेल, 6 इंच असेल, 7 इंच असेल, 8 इंच असेल, तुम्हाला 12 भाग लावायचा आहे. 12 भाग लावला की तुम्हाला फुटामध्ये उत्तर मिळून जाणार. समजलं? आता मित्रांनो गणित कसं करायचं, आपल्याला square feet काढण्यासाठी सूत्र कोणतं आहे, सूत्र आहे लांबी गुणिले उंची. आता लांबी किती आहे? 10 फूट 4 इंच आहे. 4 इंच रूपांतर आपण फुटामध्ये केलं, उत्तर किती आलं? 0.33. आता लांबी किती झाली? 10.33 इथं टाकायचं आहे. पुन्हा गुणिले उंची किती आहे? 10 फूट 8 इंच आहे. 8 इंच सुद्धा रूपांतर आपण फुटामध्ये केलं, 0.66 आहे, म्हणजे 10.66. समजलं मित्रांनो? आता या दोन्हीचा जर गुणाकार केला तर उत्तर किती मिळणार आहे आपल्याला? उत्तर मिळणार आहे 110. म्हणजे मित्रांनो हे बरोबर स्क्वेअर फूट आलं. समजलं मित्रांनो? अशा प्रकारे तुम्ही किती जरी माप असेल तरी सुरुवातीला तुम्हाला इंच रूपांतर फुटामध्ये करावे लागणार आहे आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही स्क्वेअर फूट काढू शकता. समजले? आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.